हॅलो नमस्कार. चला तर आज मी ना अगदी बाहेर मिळते ना त्या प्रकारची लस्सी घरी बनवणार आहे. कारण घरी ना लस्सी आपण ज्यावेळेला बनवतो तर ती जरा पातळ अशी होते, पण माझ्या ट्रिकने जर बनवाल तर नक्कीच लस्सी एकदम घट्ट आणि छान वाटेल खायला. तर इथे तर मी मागवलेली आहे दही जी आहे ना ते डेअरीमधली दही आहे आणि डेअरीतून मागवलेली दही जी असते ना ती खाण्याला पण छान असते आणि त्याच्यामध्ये ना अगदी एक फ्लेवर मस्त असतो.
कारण माझ्या ऑब्झर्वेशनने मला असं वाटतं की आपण जर अख्खी साखर घातली ना तर ती नंतर पिघळते आणि थिकनेस ना दहीचा येत नाही.
रेडीमेड जे पॅकेटचं असतं ना त्याला कसं तेवढा खास असा फ्लेवर वाटत नाही. तर दह्यामध्ये सुद्धा ना तेवढा डिफरन्स आपल्याला खाताना नक्कीच कळतो, कारण ह्याच्यावरनं असं अगदी तुपासारखं लोणीसारखं वर भाग येतो.
त्यापेक्षा अशी पिठी साखर केली आणि घातली ना आणि नंतर छानपैकी ना दही घोसळून घ्यायचं आणि त्याला नंतर मिक्स आपल्या फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं थोडा वेळ.
आणि आता इथे ना मी साखर जी आहे ते मिक्सरला ग्राइंड करून घेतली.
तर ते घट्ट होतं आणि एवढी छान अशी लस्सी तयार होते, मस्त लागतं.
तर हीच खास पद्धत आहे की ज्याच्याने ना आपली दही जी आहे ती घट्ट राहते.
आणि आपण जर मिक्सरला ग्राइंड केली ना दही तर एकदम पाण्यासारखी होते.
तर तुम्ही डायरेक्ट साखर घालाल तर ती काय होणार माहिती आहे, ते लगेच पातळ अशी पाण्यासारखी होणार.
त्यापेक्षा ना आपण ह्याच्याने रवीने किंवा मग आपलं जे बीट करायचं असतं त्याच्याने तुम्ही छानपैकी ना असं घोसळून घ्या.
आणि आता घोटताना ना हा खाली कपडा ठेवलेला म्हणून नुसतं नाचवत होतं, म्हणून त्याला आधी काढून टाकलं. काही वेळेला कसं असतं की व्हिडिओमध्ये जरा छान दिसावं म्हणून आपण काहीतरी नवीन नवीन ट्रिक करतो, पण ते काय मला आवडलं नाही.
चमच्याने पण घोसळले तरी छानच होते. आणि मस्त मिक्स करून फ्रीजमध्ये ठेवा.
आणि आता बघा कसा स्टेबल एक जागेवरती राहिला आहे तांब्या.
बघा नंतर ना लस्सी एवढी मस्त घट्ट आणि छान होणार. तर आता स्वयंपाक करायचा आहे, पण सुरुवातीला मी याच्यानेच केलेली आज सुरुवात.
तर छान होईल तेवढं मस्त एकदम घोसळून घेतलं आणि साखर जी आहे ना ते मिक्स झाली की त्याच्यानंतर हे जे भांडं आहे ते मी ठेवणार फ्रीजमध्ये आणि जेवणानंतर ना मग काढेन. तर आता पहा नम्रता पण आलेली आहे आणि नम्रताला आज आल्यानंतर खूप लाड आलेला आहे की मम्मी तू आम्हाला वेळच देत नाहीस, मी येते त्यावेळेला तू स्वयंपाकात असते, नंतर तू पुन्हा क्लासला जाते, बसत नाहीस अशी. तर असतं, लहान असो मुलं मोठी असो त्यांना आईचा लळा तेवढाच असतो. तर इथे पहा आता मग मस्तपैकी ना मी अंड्याची भाजी बनवते, तर त्यासाठी वाटण वगैरे करून घेतलं. आणि ही चिमणी ना आज मला खूप त्रास देते, कारण इथे ना मी बटाटा लावलेला होता, तर त्या बटाट्याचं जे झाड आहे ना तर ते पूर्ण त्या चिमणीने अगदी खाऊन टाकलेलं आहे. म्हणजे ती येते आणि गरमीचे दिवस आहेत तर ते त्याचे जे आहेत ना खोड स्टेम्स जे आहेत ना त्याच्यामध्ये पाणी खूप असतं, ती चिमणी येते आणि दाताने त्याला पूर्ण कुस्करते. ते झालं, दुपारचं जेवण वगैरे झालं, मस्तपैकी लस्सी तुम्ही पाहिली तर लस्सी आम्ही पिऊन घेतली. आणि त्यानंतर आता डायरेक्ट संध्याकाळचं शूट. क्लासहून जशी एंट्री केली पाहते तर नम्रताना नाश्त्यासाठी मस्त आपलं बनवत होती. तिला म्हटलं अगं मी जाण्याच्या आधी ना बीट आणि बटाटे दोन्ही पण उकडून ठेवलेले आहेत. तिला ते माहीतच नव्हतं, तर ती इथे बनवत होती पॅटीस. तर तिने त्यासाठी घेतलेले आहे सोयाबीन. सोयाबीन वडीला मस्त तिने क्रश करून धुवून वगैरे मस्त करून क्रश करून त्याची तिने पॅटीस बनवायला घेतले. त्यात कांदा, टोमॅटो आणि काय काय जे आहे ना शिमला मिरची वगैरे सगळं घातलं, मसाले घातलेत. अगदी पॅटीस ना डीप फ्राय करायला घेतला पण तो असा फुटला, कारण तिने ना त्याच्यामध्ये थोडासा मैदा घातलेला होता, पण त्यापेक्षा मी म्हटलं कॉर्नफ्लॉवर घरी आहे तर मग कॉर्नफ्लॉवर घातला आणि शॅलो फ्राय करून काढले. आणि इथे पहा मी सकाळीच ना क्लासला जायच्या आधी केळी, बटाटे आणि बीट एकत्र उकडून घेतलेलं. आणि सँडविच बनवायचं असेल तर बीट जे आहे ना ते उकडून घालायचं, खूप छान लागतं खाताना. आणि इथे नम्रताने ना सगळे मसाले म्हणजे ज्याच्यामध्ये आहे शेजवान सॉस, आपला रेग्युलर टोमॅटो सॉस आणि मी थोडंसं घातलेलं आहे काय म्हणतो आपण मेयोनीज, ते सगळं घातलं, मिक्स करून घेतलं आणि ब्रेडला मस्त लावून स्प्रेड करून घेतलेलं आहे. त्यानंतर उकडून घेतलेलं सगळं जे साहित्य आहे ते वाटून म्हणजे कापून घेतलं आणि थोडेसे ना थिक असे कापायचे काप, म्हणजे एक दोन ठेवले तरी इनफ होतात. आणि केळं जे आहे ना ते मी ह्याच्यात घालणार नाही आहे, तर केळं मी काढलेलं उकडून ठेवलेलं की त्याचे जमले तर पॅटीस वगैरे बनवूया, ते छान लागतात असे केळं, त्याच्यामध्ये कांदा वगैरे घालायचा आणि मग छान आपण अशा आता इथे कसे पॅटीस बनवलेले आहेत ना त्या प्रकारे केळ्यांचे पॅटीस बनवायचे, ते पण मस्तच होतात. सो चला अशा प्रकारे ना आता मस्त एकदम सँडविच बनवतोय. आणि आज ना सँडविच बनवल्यानंतर ते आता मस्त तव्यावरती रोस्ट पण करणार आहे, कारण का माझ्याकडे सँडविच बनवायचा जो साचा येतो ना तो पण नाही आहे, प्लस ओव्हन पण नाही आहे, तर आम्ही बनवतो तव्यावर. तर तव्यावर ठेवायचं, थोडंसं खाली तूप वगैरे लावायचं आणि वरतून एक प्लेट ठेवून मस्त हॅवी वेट ठेवून द्यायचं. नंतर पहा अगदी छान खुसखुशीत असं झालेलं आहे. आणि थोडंसं मी ऑरिगॅनो घातलं, कारण ऑरिगॅनो मला स्पेशली आवडतं खायला, त्याचा टेस्ट ना खूप छान वाटतो. एकदा पिझ्झावर खाल्लेला तेव्हापासून ना तो माझा फेवरेट झालेला आहे. आणि नमा अजून कंटिन्यू बनवते, तोपर्यंत मी घेते नाश्ता करायला. आणि हात अगदी लाले लाल झालेले आहेत मस्त बीटने. तर नाश्ता करून मी चाललेली आहे इथे आता शॉपिंग करण्यासाठी शुक्रवार बाजारात. आणि ब्लॉगचा शेवट इथेच करते. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.